पती-पत्नीतील अशा गोष्टी ज्या एकमेकांविषयी तिरस्कार निर्माण करतात. लग्न हे दोन व्यक्तींच्या भावनिक, मानसिक आणि सामाजिक नात्याचं बंधन असतं. सुरुवातीच्या काळात हे नातं प्रेम, आपुलकी आणि आकर्षणानं भरलेलं असतं. पण हळूहळू रोजच्या सवयी, संवादाची पद्धत आणि भावनिक अंतर या गोष्टी बदलू लागतात. मानसशास्त्र सांगतं की काही विशिष्ट वर्तन आणि सवयी दीर्घकाळ टिकले तर त्या नात्यात तिरस्कार नावाचं नकारात्मक भावनांचं बीज रुजतं. चला पाहूया अशा काही गोष्टी ज्या पती पत्नीच्या नात्यात तिरस्कार निर्माण करतात. नंबर 1, संवादाचा अभाव. संसारात सर्वात मोठी गरज म्हणजे खुला संवाद. जेव्हा दोघेही आपले विचार, भावना किंवा अडचणी मनातच ठेवतात तेव्हा गैरसमज वाढतात. तू मला समजत नाहीस हा विचार मनात बसतो आणि हळूहळू तिरस्काराची भावना तयार होते. संशोधन दर्शवतं की संवाद न करणाऱ्या जोडप्यांमध्ये भावनिक दुरावा लवकर वाढतो. नंबर 2, सतत टीका आणि दोषारोप. सतत नकारात्मक बोलणं, चुका शोधणं किंवा अपमानास्पद शब्द वापरणं नात्यात आत्मसन्मान कमी करतं. जोडीदाराला वाटू लागतं की तो कधीच पुरेसा चांगला नाही. मानसशास्त्रात या प्रक्रियेला नकारात्मक पुनर्बळ म्हणतात. हे दीर्घकाळ टिकल्यास व्यक्तीमध्ये राग आणि तिरस्कार दोन्ही वाढतात. नंबर 3, तुलना करणे. अमुकच बघ किती चांगलं वागतो किंवा वागते, अशी तुलना भावनिक विषासारखी असते. ती स्वतःची किंमत कमी करते आणि जोडीदारात असुरक्षितता वाढवते. अशा तुलनेमुळे एकमेकांविषयी आदर कमी होतो आणि नातं हळूहळू विषारी बनतं. नंबर 4, विश्वासाचा तुटलेला पाया. विश्वास नात्याचं मूळ असतो. एकदा तो तुटला की पुन्हा तयार करायला वेळ आणि प्रामाणिकता लागते. लहान सहान खोटं बोलणं, गुपित ठेवणं किंवा भावनिक किंवा शारीरिक फसवणूक या गोष्टी तिरस्काराचं मोठं कारण ठरतात. संशोधन सांगतं की विश्वासघात हा घटस्फोटाच्या प्रमुख कारणांपैकी एक आहे. नंबर 5, भावनिक दुर्लक्ष. कधी कधी पती किंवा पत्नी आपल्याला समजून घेत नाही, आधार देत नाही किंवा भावना महत्त्वाच्या मानत नाही असं वाटतं. हे भावनिक दुर्लक्ष तिरस्कारात बदलतं. मानसशास्त्रात याला emotional neglect म्हणतात. यामुळे व्यक्ती स्वतःला एकटं आणि अप्रासंगिक समजू लागते. नंबर 6, अहंकार आणि नियंत्रणाची वृत्ती. मी नेहमी बरोबर, तुझं काहीच चालणार नाही अशी वृत्ती नातं तोडते. जेव्हा एकजण दुसऱ्यावर वर्चस्व गाजवू लागतो तेव्हा दुसऱ्याची स्वायत्तता हरवते. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून हे पॉवर इम्बॅलन्स म्हणजेच शक्तीतील असमतोल म्हणून ओळखलं जातं. या स्थितीत प्रेमाऐवजी राग आणि तिरस्कार निर्माण होतो. नंबर 7, आदर आणि कृतज्ञतेचा अभाव. दररोजच्या लहान गोष्टींसाठीही धन्यवाद किंवा माफ कर हे शब्द नातं जिवंत ठेवतात. पण जेव्हा आदर कमी होतो तेव्हा व्यक्तीला कमीपणाची भावना वाटते. मानसशास्त्र सांगतं की कृतज्ञतेची भावना नात्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि तिचा अभाव तिरस्कार वाढवतो. नंबर 8, शारीरिक जवळीक कमी होणे. शारीरिक आणि भावनिक जवळीक दोन्ही नात्यांचं संतुलन राखतात, परंतु जेव्हा हे कमी होतं तेव्हा एकाकीपणा वाढतो. संशोधनानुसार शारीरिक जवळीक नात्यात विश्वास आणि आत्मीयता टिकवण्यासाठी महत्त्वाची असते. तिचा अभाव ताण, राग आणि तिरस्कार वाढवू शकतो. नंबर 9, कुटुंबीय किंवा बाहेरील हस्तक्षेप.
कधीकधी नात्यातील निर्णय बाहेरील व्यक्ती घेतात. सासर, मित्र किंवा नातेवाईक यांच्या हस्तक्षेपामुळे मतभेद वाढतात. दोघांमधील व्यक्तिगत जागा संपते आणि त्यामुळे नात्यात कटुता येते. मानसशास्त्र सांगतं की जोडप्यांनी आपली मर्यादा एकमेकांशी ठरवणं गरजेचं असतं. नंबर 10. भूतकाळातील गोष्टी पुन्हा पुन्हा काढणे. जुनी चूक वारंवार आठवण करून देणं म्हणजे जखमीवर मीठ चोळल्यासारखं आहे. त्यामुळे व्यक्ती रक्षणात्मक बनते आणि नात्यात भावनिक भिंती उभ्या राहतात. अशा पुनरावृत्तीमुळे प्रेमाऐवजी त्रासदायक आठवणीच राहतात. पती पत्नीचं नातं फक्त प्रेमावर नाही, तर आदर, संवाद आणि भावनिक समजुतीवर टिकतं. तिरस्कार निर्माण करणाऱ्या या लहान सहान वाटणाऱ्या गोष्टी वेळेत ओळखून थांबवल्या तर नातं पुन्हा उबदार होऊ शकतं. मानसशास्त्र सांगतं की नातं टिकवायचं असेल तर बरोबर होणं नव्हे, एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं असतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.